हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर मला एक ताईंची कॉमेंट होती. त्यांनी मला विचारलं होतं की गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय, म्हणजे गुरुचरित्र जो आपला ग्रंथ आहे 53 अध्यायांचा, तर त्यातला जो 14वा आणि 18वा अध्याय आहे तर त्याचे संकल्पयुक्त पारायण कसे करावे असं त्या ताईंनी मला विचारलं होतं. तर त्याबद्दलच आज मी थोडी माहिती देणार आहे. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे यात 53 अध्याय आहेत आणि याचे पारायण करण्याची म्हणजे गुरुचरित्र पारायण करण्याची सर्वांना खूप इच्छा असते, मनापासून इच्छा असते सर्वांची. सर्वांना वाटतं की आपण गुरुचरित्राचं पारायण करावं, पण काही कारणास्तव म्हणजे तो ग्रंथ खूप मोठा आहे, तेवढा आपल्याला बसायला वेळ नसतो किंवा मग काहींना ते नियम व अटी खूप आहेत, त्यामुळे बऱ्याच जणांचं हे पारायण करणं शक्य होत नाही. म्हणून मग मी आज तुम्हाला सांगते की यातले जे दोन अध्याय आहेत 14वा आणि 18वा, याचं पण तुम्ही पारायण करू शकतात. याचं पारायण केल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्राचे जे ग्रंथाचं पारायण आहे त्याचं जे फळ मिळतं तेवढंच फळ तुम्हाला या सेवेने मिळणार आहे. गुरुचरित्र यातील जो 14वा आणि 18वा अध्याय आहे याला गुरुचरित्रातील मेरुमणी असं म्हटलं गेलं आहे. जर याचं तुम्ही पारायण केलं किंवा याची म्हणजे याची वाचनाची तुम्ही सेवा सुरू केली तर तुम्हाला दिव्य असे अनुभव बघायला मिळतात. तर हे ग्रंथ वाचत असताना तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातून वाचायचे नाही आहेत. तर याचे छोटे छोटे पुस्तकं आहेत, 14वा आणि 18वा अध्याय वेगवेगळे आहेत. तर ते तुम्हाला 10 ते 15 रुपयात कुठल्याही धार्मिक पुस्तकाच्या दुकानात किंवा मग कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात किंवा केंद्रात इझिली मिळून जातील. तर त्यातूनच तुम्ही ते वाचायचे आहेत. तर ते वाचत असताना कशा पद्धतीने ते वाचायचं किंवा त्याचे नियम व अटी काय आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी तुम्हाला आधी 14व्या अध्यायाबद्दल सांगते. 14वा अध्याय जर तुम्ही वाचला तर तुमची कुठल्याही दुःखातून संकटातून मुक्ती होते. म्हणजे तुमच्यावर कुठलं संकट आलं असेल की आता त्यातून तुम्हाला काही मार्गच मिळत नाही, आता काय करावं काय करू नये हे तुम्हाला सुचत नाही आहे, सगळ्या बाजूने तुम्ही घेरले गेलेले आहात, तर त्यावेळेला तुम्ही गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा वाचू शकतात. म्हणजे याचं तुम्ही पारायण करू शकतात किंवा तुम्ही रेग्युलर वाचलं तरीही चालेल. तर 18वा अध्याय कशासाठी आहे? 18वा अध्याय हा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आहे. म्हणजे 18वा अध्यायाचे तुम्ही जर वाचन केलं तर तुमच्या घरातली आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. तुमच्या घरातली जे दुःख दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ती निघून जाऊन तुमच्या घरात लक्ष्मीचा वास राहील, लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरात नांदेल. तर यासाठी हा 18वा अध्याय आहे. आता मी तुम्हाला 14वा अध्याय कशासाठी आहे आणि 18वा अध्याय कशासाठी आहे हे मी तुम्हाला सांगितलं. तर आता तुम्ही 14वा आणि 18वा अध्याय या दोन्ही अध्यायांचे तुम्ही पारायण करू शकता किंवा मग फक्त 14वा अध्याय किंवा फक्त 18वा अध्याय याचे पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. तर आता याचे पारायण करण्यासाठी तुम्हाला कुठलीही पूजेची मांडणी करायची गरज नाही. तुम्हाला फक्त दत्त महाराजांच्या समोर बसायचं आहे. दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुमच्या घरात देव्हाऱ्यात असणं गरजेचं आहे किंवा मग नसेल तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तरीही चालेल. तर त्यांच्यासमोर बसून तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि धूप, दीप, अगरबत्ती सगळं तुम्हाला लावून त्यांची पंचोपचारे पूजा करून सकाळी देवपूजा झाल्यावर तुम्हाला हे वाचायला बसायचं आहे. देवपूजा झाल्यानंतरच हे वाचायला बसा आणि वेळेचं काही बंधन नाही. तुम्ही हे सकाळी वाचू शकता किंवा संध्याकाळी वाचू शकता किंवा दुपारी वाचलं तरीही चालेल. फक्त 12 ते 12:30 या दरम्यान तुम्हाला हे वाचायचं नाही आहे. म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे वाचू शकता. तर याच्या वाचण्याची सुरुवात करण्याआधी तुम्हाला संकल्प करायचा असेल तर तुम्ही संकल्प करू शकता. तर ज्या दिवशी तुम्ही वाचणार असाल, हे तर तुम्हाला गुरुवारपासूनच वाचायचं आहे, हे सांगायचं मी तुम्हाला विसरले. तर ज्या गुरुवारी तुम्ही याची सुरुवात करणार असाल तर त्या गुरुवारी सकाळी तुम्हाला शुचिर्भूत व्हायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर शुचिर्भूत झाल्यानंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे, धूप उदबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका भांड्यात पाणी घ्यायचं आहे आणि एक तामण घ्यायचं आहे आणि एक फूल किंवा अक्षदा, फूल नसेल तरीही चालेल, अक्षदा तर सगळ्यांच्याच घरात असतात. तर त्या खाली तामण ठेवायचं आहे आणि हातात पाणी घ्यायचं आहे तुम्हाला आणि पाण्यात अक्षदा टाकायची आहे आणि अक्षदा टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं नाव घ्यायचं आहे. जसं माझं नाव आहे भावना, तसं तुम्ही तुमचं नाव सांगायचं आहे. तुमचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला तुमची कुलदेवी, तुमचे कुलदैवत का कोणते आहेत, तुमचे कुलदेवी आणि कुलदैवत कोणते आहेत ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमची जी इच्छित मनोकामना आहे ती तुम्हाला दत्त महाराजांना सांगायची आहे. ती इच्छा सांगितल्यानंतर तुम्हाला तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला महाराजांना सांगायची आहे. आणि हे सगळं सांगितल्यानंतर तुम्हाला त्यांना सांगायचं आहे की ही माझी इच्छित मनोकामना आहे, ही पूर्ण होण्यासाठी मी हा हा संकल्प करत आहे, तर ही माझी मनोकामना निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या आणि मी जे काही हे पारायण करत आहे तर हे निर्विघ्नपणे पूर्ण होऊ द्या. आणि हे पारायण तुम्ही 40 दिवसांचं करू शकतात किंवा 3 महिन्याचं करू शकतात, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही हे पारायण करू शकतात. तर त्यांना तुम्हाला सांगायचं आहे की 40 दिवसांचं मी हे पारायण करत आहे किंवा 14व्या अध्यायाचं पारायण करत आहे किंवा 18व्या अध्यायाचं पारायण करत आहे किंवा मी 40 दिवसांचं 14व्या आणि 18व्या अध्यायाचं पारायण करत आहे किंवा 3 महिन्यांचं करत आहे, असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे. आता हे 40 दिवसात किंवा 3 महिन्यात तुम्ही वाचत असणार आणि वाचत असताना तुमचा मासिक धर्म आला किंवा सूतक आलं किंवा तुम्हाला बाहेरगावी जावं लागलं तर काय करायचं आहे?
तर तेवढे दिवस तुम्ही सोडून द्यायचे आहे. बाहेर गावी जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही ते वाचू शकतात, त्याला काही हरकत नाही. पण जर तुम्हाला सूतक आलं असेल किंवा तुमचे मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस तुम्हाला हे सोडून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पुढे परत तेवढे दिवस वाढवायचे आहेत. म्हणजे जेवढे दिवस तुमचे आता मासिक धर्मात तुमचे 4 दिवस गेले तर ते पुढे तुम्ही 4 दिवस वाढवायचे आहेत. तेवढे दिवस तुम्हाला हे वाचन करायचं नाही आहे. आणि हे दोन्ही अध्याय वाचायला तुम्हाला मोजून 20 मिनटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. आणि मी तुम्हाला सांगेल की तुमचा संकल्प झाल्यानंतर, म्हणजे तुमचा 40 दिवसांचा संकल्प असेल किंवा तुमचा 3 महिन्यांचा संकल्प असेल तर हा संकल्प झाल्यानंतरही तुम्ही हा अध्याय वाचू शकता. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही याची सुरुवात करा आणि दोन्ही अध्याय तुम्ही वाचा. दोन्ही अध्याय तुम्ही गुरुवारपासून वाचायला सुरुवात करा आणि त्याचे अनुभव तुम्ही स्वतः घ्या. तुमच्या आयुष्यात कशाचीच तुम्हाला कमी पडणार नाही. मी स्वतः तुम्हाला सांगते, कारण मी हे 2 अध्याय स्वतः वाचते, तर याचे अनुभव मला आलेले आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगते की आपल्याकडून जर गुरुचरित्राचं पारायण होत नसेल, तुम्हाला ते शक्य नसेल, तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नसेल तर हे 2 अध्याय तुम्ही आवर्जून तुमच्या नित्यसेवेत तुम्ही करा आणि याचे तुम्ही अनुभव बघा. आता राहिला प्रश्न मांसाहारचा. जर तुम्ही मांसाहार करणार असाल तर तुम्ही सकाळीच हे वाचून घ्यायचं आहे मांसाहार करण्याआधी. किंवा जर तुम्हाला तेवढं पाळता येत असेल, 40 दिवस किंवा 3 महिन्याचा तुमचा संकल्प असेल तर तेवढे दिवस तुम्ही मांसाहार करायचा नाही. पण काही कारणास्तव जर तुम्हाला करावाच लागत असेल तर मांसाहार करण्याआधीच हे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. तुम्हाला यात खंड पाडायची काहीही गरज नाही. आणि तुम्ही जर कुठे बाहेरगावी जाणार असाल तर तुम्ही याच्या छोट्या छोट्या पोथ्या ज्या आहेत त्या तुम्ही सोबत न्यायच्या आहेत आणि तिथे बाहेरगावी गेल्यानंतर पण तुम्ही वाचू शकतात. म्हणजे घरीच हे वाचायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही बाहेरगावी जाऊ पण हे वाचू शकतात. तर मी तुम्हाला योग्य पद्धतीने माहिती दिलेली आहे. आणि एक सांगायचं राहिलं माझं, सॉरी, याची सांगता तुम्हाला करायची काही गरज नाही, कारण त्या ताईंना संकल्प करायचा होता म्हणून मी त्यासाठी हा व्हिडिओ केला. तसं तर म्हणजे संकल्प न करताही तुम्ही ही सेवा करू शकता. जसं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की कुठल्याही गुरुवारपासून आपण ही सेवा सुरू करू शकतो. म्हणजे कुठल्याही गुरुवारपासून आपण 14वा आणि 18वा अध्याय वाचायला सुरुवात करू शकतो. तर ते नित्यनियमाने आपल्याला वाचायचं आहे. पण त्या ताईंचा असा प्रश्न होता की मला संकल्पयुक्त करायचा आहे म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर नित्यनियमाने तुम्ही हे करू शकतात. तर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला, म्हणजे माझी माहिती मी बरीच द्यायचा प्रयत्न केला आहे. तर काही शंका असेल तर मला नक्की कॉमेंटमध्ये विचारा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.